स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खबर मिळाली की अ, रस्त्याच्या कडेला जो जंगल परिसर आहे तिरकुंडाजवळ, तेथे एक बॅग आहे आणि त्या बॅगेमध्ये एक अ, शिर अ, मिळालेला आहे. प्राथमिक आमच्या माहिती मिळाल्यानंतर आमचे सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आम्ही भेट दिली, त्या ठिकाणी एक अ, शिर अ, मिळालेला आहे. अनोळखी महिला आहे असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. आत्ताच खबर मिळालेली आहे, त्याबाबत आम्ही माहिती घेऊन पुढील तपास आणि कायद्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे.
म्हणजे अं, किती दिवसापूर्वी या ठिकाणी टाकलेलं असू शकते?
अंदाजित आता ते शिर जे आहे ते अ, अ, कुजलेल्या अवस्थेमध्ये आहे, त्यामुळं एक अ, आता अंदाज असा व्यक्त करता येणार नाही, पण अंदाजे पाच ते दहा दिवसाच्या दरम्यान पूर्वीची घटना असू शकते.
पुढची काय प्रोसेस असेल?
पुढील एक्सपर्ट यावर अ, आम्ही ओपिनियन घेऊन, तसेच अनोळखी महिलाचा श महिलेचा आहे असं केस मोठे असल्यामुळं आम्हाला असं वाटतं, अ, त्यामुळे त्या बाबतीत सर्व एफ एस एल ला पाठवून व त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल.
जिस वक्त जिस इस वक्त आप देख सकते हो कि यहाँ पे डॉक्टर आ चुके हैं पोस्टमार्टम के लिए, इसकी तैयारी होगी। तो जैसे बने रहे, देखते रहे।